हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे तू केव्हाच सोडून गेलास. चला तर मग कवितेला सुरुवात करू. तू केव्हाच सोडून गेलास, पण मी अजूनही तिथंच थांबले. तू येशील म्हणून वाट पाहते. आज ना उद्या तू येणार परत, असं मन माझं मला सांगू पाहतंय. का कोणास ठाऊक आजही मी तुझी वाट पाहते. नशिबाचा खेळ आणि तुझं प्रेम आता मला सारखंच वाटू लागले. बघ ना, तुला मी हवी असते तर नशिबाचा फासा उलटा पडला असता, पण तरीही तुझी वाट मी अजूनही पाहते. येशील परत असं माझं प्रेम मला सांगते. बघ ना, तू केव्हाच सोडून गेलास, पण मी मात्र अजूनही तिथंच थांबली. ज्या वाटेवर तू सोडून गेलास ना, आजही तिथंच थांबून आहे. थांबून थांबून पाय थकलेत, पण माझं प्रेम नाही थकलं. न थकलेल्या प्रेमाला सांगशील का रे की तू येणार की नाही? कारण तू केव्हाच सोडून गेलास, पण मी मात्र अजूनही तिथंच थांबली. पण मी मात्र अजूनही तिथंच थांबली.